नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक एक ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात कारखाना कसा चालतो हे पुढच्या जनरल मीटिंगला दाखवतो आणि कामगारांचे प्रश्नही आम्हीच सोडवतो, व्हाईस चेअरमन प्रकाश चव्हाण यांचा विश्वास. कारखाना चांगला चालणार हे बघवत नसल्यानं गोंधळ आणि साहेबांची उंची माहीत असल्यानं केवळ बदनामीचा प्रयत्न, संचालक प्रकाश पताडे आरोप. कारखाना चालू होऊ नये यासाठी सभासदांची दिशाभूल आणि कारखाना आता चालणार याचाही उठलाय पोटशूळ, संचालक सतीश पाटील यांचे आरोप. सभासदांनी एक हाती सत्ता दिली मात्र चेअरमनवर विश्वास ठेवल्यानं अपयशी, संचालक विद्याधर गुर्बे यांची कबुली. आम्ही आहोत संस्थापक सभासदांचे वारसदार आणि आमच्या नेत्यावर बोलाल तर खबरदार, कार्यकर्त्यांनी केलाय सूचनांचा भडीमार. हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघात आमदार राजेश पाटील गटाला खिंडार, खोराटे गटाचं वर्चस्व वाढलं. चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यात विकासाच्या मुद्द्यावर राजकीय समीकरणं बदलली. आजरा महाविद्यालयाने आयोजित केलेल्या शिवाजी विद्यापीठ मध्यवर्ती युवा महोत्सवातील लोकनृत्य ट्रॉफीवर संयुक्त मोहर. कोल्हापूरच्या विवेकानंदसह मिरजच्या बापूसाहेब साळुंके महाविद्यालयाने मिळवली सरदार माने ट्रॉफी. विविध कलाप्रकाराच्या निकालानंतर विजेत्यांचा एकच जल्लोष. हिंदी भाषा शिक्षणाबरोबरच सामाजिक बंधांची घट्ट वीण घालणारी, विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देणारा काव्यवाचन आणि सुलेखनाचा उपक्रम संगीताच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रमाने रंग भरला. सयाजी झुंजार यांची समाजासाठी अखंड सेवा करण्याची ग्वाही. महाराष्ट्र नाभिक महामंडळाची पंचवार्षिक सभा उत्साहात पार पडली. नवीन कार्यकारिणीची घोषणा आणि संघर्षगाथा विशेषांकाचं प्रकाशन. महात्म्यांच्या जीवनावर आधारित प्रवचनाचा सोहळा. सिद्धेश्वर स्वामीजींच्या प्रवचनातून मिळणार जीवनाचं दर्शन, भक्तांना होणार आध्यात्मिक लाभ.